आदिम सभ्यता, संस्कृती व आदिवासी विचारधारा टिकविण्यासाठी जागतिक स्तरावर आदिवासी गौरव दिवस मनवला जातो. महाविद्यालयात देखील अनुसूचित जमाती सेलच्या माध्यमातून हा उपक्रम आदिवासी विद्यार्थ्यांच्या साक्षरतेसाठी साजरा होणे आनंददायी असल्याचे मत आदिवासी एकता परिषदेचे माजी राष्ट्रीय युवा अध्यक्ष आप प्रेमचंद सोनवणे यांनी व्यक्त केले. विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री येथे अनुसूचित जमाती सेलतर्फे नऊ ऑगस्ट आदिवासी गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक संजय सूर्यवंशी उपस्थित होते. आप प्रेमचंद सोनवणे हे बोलताना पुढे म्हणाले की, आदिवासी समाज आत्मसंतुष्ट आहे. जेवढे त्याला हवे तेवढे निसर्गाकडून घेणे आणि उर्वरित इतरांसाठी राखून ठेवणे ही प्रमुख प्रवृत्ती या समाजात दिसून येते. फक्त ओरबाडण्याचा मनस्थितीतून हा समाज कोणत्याही संसाधनाकडे पाहत नाही. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी आप की जय म्हणणारी आदिवासी संस्कृती मला सर्वश्रेष्ठ वाटते, असे मत व्यक्त केले. आधुनिक युगात जिथे माझेच कल्याण व्हावे अशी प्रवृत्ती लोकांमध्ये ठाण मांडून बसते, तिथे इतरांच्या कल्याणात समाधान मानणारी आदिवासी संस्कृती समाजहिताच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, असे देखील मत त्यांनी व्यक्त केले. जागतिक गौरव दिनानिमित्त महाविद्यालयात विविध स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले. यात निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक गोपाल किसन पावरा, तर द्वितीय वेदश्री राजेंद्र माळी, रांगोळी स्पर्धेत प्रथम कुणाल दगा साबळे, द्वितीय ठाकरे प्रियंका साहेबराव, पोस्टर मेकिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक रिया संजय ठाकरे, तर द्वितीय क्रमांक दिशा प्रदीप कुवर हिने पटकाविला. कार्यक्रमाचे संचालन अनुसूचित जमाती सेलचे सदस्य प्राध्यापक विलास पावरा यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक राजू देवकर यांनी व्यक्त केले.
आदरणीय सूर्यवंशी सर असतील, मी लहान होतो ज्यावेळेस शिकत होतो, आजही शिकतोय, त्यावेळेस आदरणीय सूर्यवंशी सर असतील, आदरणीय जाधव सर असतील, हे खऱ्या अर्थाने त्यावेळेस सामाजिक चळवळीत काम करत होते, शिकत होतो, आजही शिकतोय आणि त्यांच्याचमुळे आज तुमच्या समोर मला येण्याची जी संधी मिळाली.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनुसूचित जमाती सेलचे डॉक्टर हसीन कातडवी, प्राध्यापक मुकेश वळवी, श्री मनोहर जाधव यांनी परिश्रम घेतले. आदिवासी गौरव दिनानिमित्त आयोजित व्याख्यान तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
तर आज मला खूप ठिकाणी आमंत्रण होते, पण मी इथे येण्याचा फक्त एकच उद्देश आहे की ज्या लोकांमुळे मी सामाजिक चळवळीत शिकलो, बोलायला शिकलो, ते माझे खऱ्या अर्थाने मी तुमच्या पुढे आलो. आणि जसं म्हणतात की राष्ट्र घडवायचं असेल, देश घडवायचे असेल, समाज घडवायचे असेल, तर त्यासाठी देश देशची आन बान शान ताकद जर कुठली असेल तर ती युवा शक्ती असते आणि या युवा शक्ती समोर मला चर्चा करायची.
यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त आजचे प्रमुख वक्ते आप प्रेमचंद दशरथ सोनवणे सर, जे आदिवासी एकता परिषद पूर्व राष्ट्रीय युवाचे अध्यक्ष आहेत, आणि व्यासपीठावर उपस्थित प्राध्यापक एस टी सुलोचने, आमचे मित्र डॉक्टर आसिफ खान तडवी, प्राध्यापक मुकेश वळवी, प्राध्यापक विलास पावरा, प्राध्यापक राजू देवकर, श्री मनोहर जाधव आणि सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रथमतः तंट्याभील, बिरसा मुंडा, खाजा नाईक, वीर एकलव्य आणि दुर्गादेवी ज्यांच्या आणि खरोखर म्हणजे एक वेगळा कार्यक्रम या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतोय की आपण दरवर्षी आम्ही हा दिवस साजरा करतो, पण या दिवसाचं वेगळं खूप वेगळी गोष्ट असते. आणि ज्या वेळेला ते म्हणतात की सरांनी मला आदिवासी संस्कृती का भावते याचं कारण आपकी जय हो असं म्हणणारी ही संस्कृती आहे. जे आपकी जय हो म्हणजे किती मोठ्या या स्वार्थी दुनियेमध्ये माझं कल्याण हो असं मी म्हणत राहतो. तर म्हणजे प्रेमचंद भाऊने खूप छान सर्वांमध्ये ती नाही आणि खरी संस्कृती आदिवासी संस्कृती आहे याचं छान विश्लेषण आपण या निमित्ताने केलं. तर म्हणजे आपकी जय हो.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर आर आहिरे सर यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख वक्ते आदिवासी एकता परिषद पूर्व राष्ट्रीय युवा अध्यक्ष प्रेमचंद सोनवणे सर यांनी विद्यार्थ्यांना एकदम मोलाचे मार्गदर्शन दिले, त्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार मानतो.